नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं महाराष्ट्रवाणी बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
मुख्यमंत्र्यांकडून पीक नुकसानी संदर्भात पंचनाम्याचे आदेश. आमदार राजेश विटेकर आणि डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांनी घेतली भेट. सण उत्सव शांततेत साजरे करा, जिल्हाधिकारी श्री रघुनाथ गावडे. एस टी कामगार कृती समितीच्या वतीनं धरणे आंदोलन आणि परभणी जिल्हा परिषदेच्या सीईओपदी नितिशा माथुर. आता पाहूया बातम्या सविस्तरपणे. परभणी जिल्ह्यातील बावन्नपैकी पन्नास महसूल मंडळात अतिवृष्टीमुळे खरीप पिकांचं अतोनात असं नुकसान झालं असून या आपदग्रस्त शेतकऱ्यांना तात्काळ आर्थिक मदत करणे गरजेचे ठरले आहे. त्यामुळं राज्य सरकारनं या संदर्भात निर्णय घ्यावा अशी मागणी आमदार राजेश विटेकर आणि डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांनी राज्याचे मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांच्याकडे मुंबई येथे केली होती. त्या अनुषंगानं मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांनी पिकांच्या नुकसानीसंदर्भात पंचनाम्याचे आदेश दिले आहेत. आर्थिक मदतीसंदर्भात मंत्रिमंडळ बैठकीतून मान्यता घेतली जाईल असं आश्वासन दिलं आहे. त्यामुळं शेतकरी वर्गामध्ये सद्यस्थितीत समाधान व्यक्त करण्यात येत आहे. परभणी जिल्ह्यामध्ये या अतिवृष्टीने अक्षरशः ओला दुष्काळ सदृश्य स्थिती निर्माण झाली आहे. त्यामुळं महसूल आणि कृषी विभागानं युद्धपातळीवर पंचनामे करणं नितांत गरजेचं आहे. पंतप्रधान पीक विमा योजनेअंतर्गत पिकांचा विमा भरलेल्या शेतकरी बांधवांना खरीप पिकाचे झालेले नुकसान विमा कंपनीस बहात्तर तासांच्या आत तात्काळ कळवणं गरजेचं आहे. तसा नियम विमा कंपन्यांचा आहे. त्यामुळं महसूल मंडळ स्तरावर पीक नुकसानी संदर्भातील अर्ज कृषी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी स्वीकारावेत अशी अपेक्षा अशी मागणी देखील आमदार राजेश विटेकर आणि आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांनी मुख्यमंत्र्यांकडे केली आहे. यावेळी परभणी जिल्ह्यात गणेशोत्सव आणि ईद ए मिलाद हे सण मोठ्या उत्साहात साजरे होणार असल्यामुळे जिल्हा प्रशासनाची जबाबदारी वाढली आहे. तरी जिल्हावासियांनी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी दोन्ही सण उत्साहात आणि शांततेत साजरा करण्याचं आवाहन जिल्हाधिकारी श्री रघुनाथ गावडे यांनी केलं आहे. दोन्ही सणानिमित्त जिल्ह्यातील कायदा सुव्यवस्था अबाधित राहावी याकरता जिल्हाधिकारी कार्यालयात आयोजित शांतता समितीच्या बैठकीत जिल्हाधिकारी श्री गावडे बोलत होते. यावेळी पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी, महानगरपालिका आयुक्त धैर्यशील जाधव, निवासी उपजिल्हाधिकारी जीवराज डापकर, उपजिल्हा निवडणूक अधिकारी जनार्दन विधाते यांची उपस्थिती होती.
यावर्षी गणेशोत्सव आणि ईद ए मिलाद हे सण साजरे करताना नागरिकांनी उत्साहाच्या भरात कुठल्याही प्रकारची जातीय आणि धार्मिक तेढ निर्माण होणार नाही याची दक्षता घेण्याचं आवाहन पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांनी केलं आहे. आपल्या विविध मागण्यांसाठी एस टी कामगार कृती समितीच्या वतीनं आज दिनांक तीन सप्टेंबर रोजी परभणी येथील बस स्थानक या ठिकाणी जोरदार धरणे आंदोलन करण्यात आले. यावेळी कर्मचाऱ्यांनी मागण्यांच्या दिलेल्या घोषणेमुळे परिसर दणाणून गेला होता. या संपामुळे सकाळच्या वेळी एस टी महामंडळाच्या कोणत्याही गाड्या या स्थानकाबाहेर गेल्या नाहीत. त्यामुळे अचानक झालेल्या या धरणे आंदोलनामुळे मागील दोन दिवसापासून आपापल्या घरात अडकून पडलेल्या नागरिकांना आणि प्रवाशांना बाहेर पडता आले नाही. त्यामुळे प्रवाशांची मोठी गर्दी बस स्थानक परिसरात दिसून आली. परभणी जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारीपदी राज्य सरकारनं नितिशा माथुर यांची नियुक्ती केली आहे. भारतीय प्रशासन सेवेतील श्रीमती नितिशा माथुर यांची परभणी जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारीपदी अप्पर मुख्य सचिव व्ही राधा यांनी नियुक्ती केली आहे. परभणी जिल्हा परिषद अंतर्गत मुख्य कार्यकारी अधिकारी या पदावर व्ही एस मून यांच्या जागी ते पद वरिष्ठ समय श्रेणीत अवनत करून ही नियुक्ती करण्यात येत असल्याचे व्ही राधा यांनी नमूद केले आहे. या होत्या आजच्या ठळक घडामोडी. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.